केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, या ओळीचा खरा अर्थ चिरंजीव वरदान जगदीश अष्टेकर यांनी सिद्ध केला आहे. वरदान हा जन्मताच नेत्रहीन असून त्याने हार न मानता मोठ्या जिद्दीने यश संपादन केले आहे. वरदान हा विजय इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी आहे. याने यंदाच्या दहावीच्या परीक्षेत 95% मिळवले व सर्वसाधारण मुलांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. यात त्याला शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा नायर तसेच शिक्षिका शारदा सोनवणे, कुंदा मॅडम यांचे मार्गदर्शन मिळाले. वरदान हा नेत्रहीन मुलांमध्ये देखील प्रथम आला. यात त्याला नॅबची मोठी मदत झाली. यात त्याला पूजा मॅडम, पिंकी मॅडम, जाधव सर यांची त्याला मदत झाली. दहावीचा अभ्यास वरदानने ऑनलाईन पद्धतीने केला. न्यू क्लासेसच्या टिशा मॅडम यांनी त्याला शिकवले. तसेच पार सरांची देखील त्याला खूप मोठी मदत झाली. वरदान याने दहावीचा अभ्यास ऐकून केला. नेत्रहीन असल्याने त्याचे दहावीचे बोर्डाचे पेपर ध्रुव बिरारी याने लिहिले व 95% गुण मिळवून वरदान याने यशाला गवसणी घातली. यावर्षी जानेवारी महिन्यात छत्रपती संभाजीनगर येथे घेण्यात आलेल्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेऊन देखील त्याने यश मिळवले. या स्पर्धेतील गोळाफेक, थाळीफेक व धावण्याच्या स्पर्धेत 3 सुवर्ण पदक कमावले. याचे सर्वत्र कौतुक झाले. या कामगिरीमुळे त्याच्या आईवडिलांचे, त्याच्या नातेवाईकांचे या कामगिरीमुळे त्याच्या आईवडिलांचे, त्याच्या नातेवाईकांचे देखील कौतुक करण्यात आले. वरदान पुढे IIT करून IIM करायचे आहे अशी इच्छा वरदानने व्यक्त केली. तसेच त्याला बासरी, गिटार, बुद्धिबळ याची देखील आवड आहे. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.